Ringworm, ज्याला कॉमनली आपण tinea असंही म्हणतो, हा त्वचेवर होणारा एक बुरशीचा प्रादुर्भाव आहे किंवा एक बुरशीजन्य आजार आहे. आणि स्पेशली आपल्याकडे बराचसा कॉमन किंवा साधारणपणे आढळणारा हा प्रकार आहे. Ringworm हे जसं त्वचेवर होणारं एक इन्फेक्शन आहे, fungal infection किंवा बुरशीच्या प्रादुर्भावाने होणारं इन्फेक्शन आहे. ह्याला कारण म्हणजे हा मेनली संसर्गजन्य रोग आहे, जो एकापासून दुसऱ्या माणसाला किंवा त्वचेच्या संपर्कात जे येतात त्यामुळे होऊ शकतो किंवा काही वेळा काही कॉमनली युज्ड वस्तू ज्या असतात, जसं टॉवेल्स म्हणा किंवा चादरी ह्यांच्या संपर्काने किंवा कपडे, जी व्यक्ती ह्याने प्रभावित झालेली आहे किंवा इन्फेक्टेड झालेली आहे त्यांच्या ह्या कॉमन गोष्टी यूज केल्याने होऊ शकतात. दुसरी गोष्ट, आपल्याकडे जे वातावरण असतं अतिशय दमट आणि उष्ण वातावरण असतं, त्यामुळे सतत घाम येणं किंवा घाम साचून राहणं ह्या गोष्टींमुळेही आपल्याला fungal infection किंवा ringworm ह्याचं प्रमाण जास्त बघायला मिळत असतं. Ringworm मध्ये आपल्याला जसं की नाव सजेस्ट करतं ringworm, तर एक रिंग सारखा लालसर उठणारा चट्टा शरीरावर बघायला मिळतो. यामध्ये बऱ्याचदा अतिशय जास्त खाज असते, लाल रंगाचा एक चट्टा आपल्याला आढळून येतो, जो वाढत जातो, पसरत जातो. बऱ्याचदा त्याचा मधला पोर्शन जो असतो तो नॉर्मल होत जातो, क्लिअर होत जातो, पण तो जसं रिंग प्रमाणे तो पसरत जातो. यामध्ये बऱ्याचदा लालसरपणा, बारीक पुरळ उठणे किंवा त्वचेची सालटी निघणे अशा प्रकारचे सिम्पटम सुद्धा आपल्याला आढळून येतात. आणि त्वचेचे मेनली जिथे घाम जास्त येतो किंवा घाम साठून राहतो असे त्वचेचे भाग, जसे काखेत म्हणा किंवा जांघेत, अशा जागेंवरती तो जास्त प्रमाणामध्ये आपल्याला आढळून येतो. Ringworm होण्याची रिस्क जसं आपल्याकडे जे उष्ण आणि दमट वातावरण आहे, तर मेनली जे ह्या वातावरणात जी लोकं राहतात, त्याचप्रमाणे ज्यांना रोगप्रतिकार शक्ती कमी आहे, तर मेनली आपण म्हणू शकतो की ज्यांना काही रोगप्रतिकार शक्ती कमी असण्याचे आजार आहे किंवा ज्यांना मधुमेह किंवा डायबिटीज आहे, तर त्यांना ह्याची रिस्क जास्त असते. तसेच काही वेळा एखाद्या फॅमिलीमध्ये कुणाला झालेलं आहे तर त्यांच्या संपर्कात ज्या व्यक्ती येतात किंवा जिथे आपण कॉमन टॉवेल्स म्हणा किंवा कपडे म्हणा किंवा हेअर ब्रशेस वगैरे ह्या गोष्टी जर एकमेकांच्या शेअर केल्या जातात तर त्यांना ती रिस्क जास्ती असते.
Ringworm सहसा स्वतःहून आजकाल क्युअर होत नाही. डेडली इन्फेक्शन असं आपल्याला नाही म्हणता येणार. पण ह्याचा जो प्रादुर्भाव असतो तो फक्त त्वचेवरच असतो. सहसा शरीराच्या आतल्या कुठल्याही अवयवांना ह्याचा प्रादुर्भाव होत नसतो. हे जे त्वचेवरच पसरणारं इन्फेक्शन आहे. पण जर आपण ह्याला योग्य वेळी ट्रीटमेंट नाही दिली किंवा योग्य ट्रीटमेंट नाही दिली तर हे रॅपिडली किंवा झपाट्याने शरीराच्या इतर भागातही पसरत जातं. जसं एका पार्टवर आहे त्याच्यावरून शरीराच्या चेहऱ्यावर किंवा इतर भागातही पसरत जातं. त्यामध्ये प्रचंड खाज असते, ज्याच्यामुळे बऱ्याचदा पेशंट्सला बराचसा मनस्ताप किंवा त्रास सहन करावा लागतो. तर डेडली किंवा लाईफ थ्रेटनिंग असं नसलं तरी हे बरंचसं आपण म्हणू शकतो की त्रासदायक किंवा बऱ्याचशा वेळेला पेशंटसाठी अतिशय अनकम्फर्टेबल अशी सिच्युएशन असते. तर त्यासाठी ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. जेव्हा पेशंट्स आपल्याकडे येतात, क्लिनिकल एक्झामिनेशन ही तर महत्वाची गोष्ट असतेच. बऱ्याचदा जसं की त्वचेवर आढळणारा चट्टा आहे त्याला एक्झामिन करूनही आम्ही डायग्नोसिस करू शकतो. तसेच याला काही टेस्ट सुद्धा अवेलेबल असतात, जसं की त्वचेवरचं स्क्रेपिंग किंवा वरची सालटी घेऊन आपण त्याला मायक्रोस्कोप खाली एक्झामिन करू शकतो किंवा काही वेळा आपण ते लॅबोरेटरीमध्ये कल्चरसाठी सुद्धा पाठवू शकतो. ह्या सुद्धा तपासण्या त्यासाठी आवश्यक, म्हणजे त्याच्या आवश्यक नसल्या तरी ह्या सुद्धा तपासण्या त्यासाठी अवेलेबल आहे. पण मेनली जे डायग्नोसिस आपलं असतं ते क्लिनिकल डायग्नोसिस किंवा तपासणी करूनच आपल्याला, एक्झामिनेशन करूनच आपल्याला डायग्नोसिस मिळत असतं. रिंगवर्मची ट्रीटमेंट आहे त्यासाठी आपल्याला अँटीफंगल औषधी ही द्यावी लागत असतात. आणि आजकाल fungal infection किंवा रिंगवर्मचा प्रादुर्भाव इतका जास्ती वाढलेला आहे आणि बऱ्याचदा काय असतं की पेशंट स्वतःहून स्टिरॉइडयुक्त मलम वापरतात किंवा ओव्हर the counter घेऊन मलम वापरतात किंवा चुकीची मलमं जी वापरण्यात येतात, त्यामुळे फंगस जे असतं किंवा ज्यामुळे हा आजार आजकाल होत आहे हा बऱ्याचशा अंशी ट्रीटमेंटला किंवा फक्त मलमांना रिस्पॉन्ड करत नाही. त्यामुळे आजकाल fungal infection treatment करताना आम्हाला लावण्याची जी त्वचेवरची मलमं असतात, अँटीफंगल मलमं असतात, त्यासोबतच आम्हाला तोंडाने घ्यावयाची जी ट्रीटमेंट असते किंवा ओरल टॅबलेट्स किंवा कॅप्सूल्स असतात त्यासुद्धा आम्हाला द्याव्या लागतात. आणि ही ट्रीटमेंट सुद्धा ॲडिक्वेट म्हणजे थोडे जास्त दिवसपर्यंत आपल्याला रेग्युलरली नियमितपणे करावी लागते. एकदा आजार जरी बरा झाला तरी आपण लगेच बंद न करता काही काळ ती ट्रीटमेंट चालू ठेवतो आणि त्यानंतर बंद करतो की सो that हे fungal infection जे पुन्हा पुन्हा उद्भवतं ते उद्भवू नये यासाठी त्याची आपण योग्य प्रकारे ट्रीटमेंट करत असतो.
नक्कीच आजकाल गुगल आपल्याला अवेलेबल असल्यामुळे आपल्याला काही स्किनवरती काही रॅश दिसली किंवा काही आजार झाला तर आपण लगेचच गुगलवर सर्च करत असतो आणि त्याप्रमाणे स्वतः ट्रीटमेंट घ्यायचा प्रयत्न करत असतो. पण बऱ्याचदा तुम्हाला त्वचेवर उठलेला प्रत्येकच चट्टा हा काही फंगल इन्फेक्शनच असेल असं नाही, तो इतर दुसरा आजारही असू शकतो. तर योग्य वेळेस तुम्ही योग्य डॉक्टरांकडे म्हणजे त्वचारोग तज्ज्ञांकडे गेलात तर ते तुमचं योग्य निदान करतील की तुम्हाला काय झालेलं आहे आणि त्याला जी आवश्यक औषधं आहेत तीच तुम्हाला देतील. बऱ्याचदा जेव्हा आपण सेल्फ मेडिकेशन म्हणजे स्वतःहून जाऊन जेव्हा औषधी खरेदी करतो आणि लावतो आणि त्यामध्ये काही चुकीची औषधं वापरल्यामुळे त्वचेवर डॅमेज झालेला आम्हाला बऱ्याचशा प्रकारात बघायला मिळतो की बऱ्याचदा तुमच्या त्वचेवरती त्वचा कायमची पातळ होणे किंवा स्ट्रेच मार्क्स येणे किंवा चेहऱ्यावर वापरल्यामुळे त्वचेवर स्त्रियांमध्ये केसांचं प्रमाण वाढणे किंवा पिंपल्स उद्भवणे यासारखे बरेचसे साईड इफेक्ट्स होतात, ज्या साईड इफेक्ट्स आपल्याला बऱ्याच लॉंग टर्म पर्यंत चालतात किंवा काही वेळा कायमची त्वचा डॅमेज होते. तर त्वचारोग म्हटलं की स्वतः कुठलं तरी मलम आणून लावण्यापेक्षा योग्य वेळी जर तुम्ही डॉक्टरांकडे आलात तर तुमची योग्य ट्रीटमेंट होऊ शकते आणि पुढे होणारे हे जे परिणाम आहेत ते आपण टाळू शकतो. तर आता रिंगवर्म बद्दल बोलताना आपण काही गोष्टी टाळू शकतो आणि काही गोष्टी प्रामुख्याने करू शकतो. सर, काही डूज अँड डोंट्स जे असतील रिंगवर्म बद्दल, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर आपल्या घरात कोणाला किंवा आपल्या सोबत राहणाऱ्या कोणाला जर fungal infection झालेलं असेल, सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे त्यांची ट्रीटमेंट वेळेवर घेणं गरजेचं आहे. त्यानंतर घरात कपडे धुताना प्रत्येकाचे कपडे सेपरेटली वेगवेगळे वॉश करणं गरजेचं आहे. ज्यांना कोणाला रिंगवर्मचा प्रादुर्भाव झालेला असेल, कपडे गरम पाण्यात भिजवून ठेवा आणि त्यानंतर कडक उन्हात सुकवून किंवा आतले कपडे सुद्धा इस्त्री करून घालायला पाहिजे. त्यानंतर जे आहे टाईट किंवा सिंथेटिक कपडे घालणं अवॉइड करणं, यामुळे सुद्धा पुन्हा पुन्हा होणारं जे fungal infection आहे किंवा ringworm आहे ते आपण टाळू शकू. त्याचबरोबर आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवणं, योग्य आहार आणि योग्य जीवनशैलीचा आपण सराव करून ते आपली रोगप्रतिकारशक्ती आपण चांगली ठेवू शकतो. त्याने सुद्धा जो पुन्हा पुन्हा होणारा बुरशीजन्य आजारांचा प्रादुर्भाव आहे आणि आजकाल हे खूप मोठा प्रॉब्लेम आहे की fungal infection लवकर बरं होत नाही किंवा पुन्हा पुन्हा होत राहतं, तर ते अवॉइड करण्यासाठी आपण करू शकतो. आपल्याला जर मधुमेह असेल किंवा डायबिटीज असेल तर आपली शुगर सुद्धा आपण कंट्रोलमध्ये ठेवली पाहिजे. त्याद्वारे सुद्धा आपण पुन्हा पुन्हा होणारा किंवा रिकरंटली होणारा fungal infection आपण अवॉइड करू शकतो.